बागलाण तालुक्यातील कोटबेल गावात वादळी वाऱ्यामुळे अंधार पसरला असताना शेतकरी नंदकुमार हिरे यांची 5 वर्षीय मुलगी भूमी अंगणात खेळत असताना काळ्या कोबऱ्याने चावले. तिला तातडीने सटाणा रुग्णालयात नेले, मात्र तिथे प्रतिविष लस उपलब्ध नव्हती. त्यामुळे तिला मालेगाव येथे हलवण्यात आले. तिथे डॉक्टर अभय पोद्दार आणि डॉक्टर आशिष अजमेरे यांच्या टीमने त्वरित उपचार करून तिचा जीव वाचवला. गावकऱ्यांनी डॉक्टरांना देवदूत मानले, तर पालकांनी आपल्या चिमुकलीला पुन्हा हसताना पाहून अश्रूंना वाट मोकळी केली. ही घटना सावधगिरी बाळगवण्याचा इशारा देणारी आहे.
6:30 वाजता शेतातून आलो आम्ही आणि घरी आल्यावर लाईट पण गेली आणि पाऊस चालू झाला.
हं. हं, हं.
पाऊस चालू झाल्यावर ते आम्ही घरात बसलेलो होतो आणि ती बाहेर पडीमध्ये खेळायला गेली.
हं, हं.
खेळायला गेल्यानंतर ते लाईट नसल्यामुळे ते काहीच समजलं नाही.
हं, हं.
तिला सर्पदंश झाला आणि त्याच्यानंतर आम्हाला शंका आली.
हं.
मुलगी म्हणायला लागली की पप्पा पप्पा भूमीला काहीतरी झालं बुवा असं.
हं.
बघायला गेलो तर आम्हाला ते आढळलं. आम्ही लगेच सटाण्याला आलो, सटाण्याहून मालेगाव आलो.
हं. किती वर्षाची आहे भूमी?
ते आता 5 वर्षाची.
आणि कोणता साप चावला?
कोबरा.
कोबरा. ठीक आहे, धन्यवाद. सांगा.
सविता विनायक हिरे.
काय झालं होतं नेमकं?
आम्ही कोटबेलला घरी होतो. आम्हाला 6 वाजेला तिच्या मामीचा फोन आला, भूमीच्या मामीचा, की भूमीला असं असं झालं बुवा, की तिला ना सापाने चावलं.
हं. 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 हं.
मग आम्ही तिथून, पाऊस चालूच होता, भर पावसात धावत पळत सटाण्यापर्यंत आलो.
हं. हं.
सटाण्यापर्यंत आलो, तिथं लस अवेलेबल नव्हती.
हं.
मग त्यांनी ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं, लगेच मालेगावला आलो.
हं.
मग मालेगावला आलो, इथं लगेच उपचार तिच्यावर सुरू झाले. अभय पोद्दार सर, त्यांनी खूप मदत केली आणि त्यांच्या टीमने पण आम्हाला पूर्ण साथ दिली. रात्रभर सिस्टर होत्या, त्यांचे जे कंपाऊंडर होते, एक मॅडम होत्या, त्यांचे नाव काही सांगता येणार नाही, पण रात्रभर ते भूमी भूमी करत आमच्यासोबत रात्रभर जागत होते. तिचे मामा जागत होती, मी, परत ती टीम पूर्ण आमच्यासोबत रात्रभर अशीच अशी जागत होती. आम्ही या शासकीय रुग्णालयाचे मनापासून आभार व्यक्त करतो.
सर, नेमकं भूमीचं प्रकरण काय आणि काय माहिती देऊ शकता?
आमच्याकडे कोटबेल गाव येथील भूमी हिरेमळ नामक बालिका होती. तिला सर्पदंश झाल्यामुळे तिला सटाण्याच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. पण ती अत्यंत अंत्यावस्था असल्यामुळे, त्यांनी गंभीर स्वरूपाच्या असल्यामुळे त्यांनी सामान्य रुग्णालय मालेगाव येथे रेफर केलं होतं. तर आमच्या इथे पिडियाट्रिक डिपार्टमेंटचे असलेले डॉक्टर अभय पोद्दार, सुमेध भामरे यांनी सर्वांनी त्या पेशंटच्या बाबतीत अतिशय काळजी घेऊन आणि वेळप्रसंगी आम्हाला त्यांना इंट्युबेट करावं लागलं होतं. इंट्युबेट करून त्यांनी अतिगंभीर असलेले स्नेक बाईट झाल्यामुळे अशा पेशंटचं व्यवस्थित उपचार करून पूर्णपणे लक्ष देऊन तिला मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढलं आहे. आता पेशंट बऱ्यापैकी स्टेबल आहे.
संध्याकाळी 7:45च्या सुमारास ग्रामीण रुग्णालय सटाणा येथून भूमी नावाची ही 5 वर्षाची मुलगी कोबरा बाईट म्हणजे सर्पदंश झालेला असल्याने तिला इथं रेफर करण्यात आलं, संदर्भित करण्यात आलेलं होतं. ती आली तेव्हा आत्ता एकदम सिरियस कंडिशनमध्ये होती. तिचं ऑक्सिजनचं लेवल 40% होतं. श्वास घेण्यास तिला त्रास होता. तर मग इथं आल्यानंतर आपण त्वरित तिला <clears throat> श्वास देण्यासाठी, आपण कृत्रिम श्वासोश्वास देण्यासाठी नळी टाकून तिला मशीनवर, श्वास देण्याच्या मशीनवर घेतले व पूर्ण तिचे सर्पदंशाचे जे विष औषध आहे, इंजेक्शन, आपण ते तिला पूर्ण दिले. नंतर ती रात्री 11-12 वाजेनंतर मग व्यवस्थित शुद्धीत आली. नंतर मग मशीन काढण्यात आली आणि ती आता व्यवस्थित चांगल्या स्थितीमध्ये आहे.
कोणत्या सापाचा दंश झालेला होता?
म्हणजे ते न्यूरोटॉक्झिक असेल तो साप, बहुतेक करून नाग असणार आहे, कोबरा.
ओके. याच्यात वाचण्याची शक्यता किती असते सर?
शक्यता पेशंट जर लवकर हॉस्पिटलच्या इथं आले, म्हणजे बाहेर उपचार न करता डायरेक्ट हॉस्पिटलला रेफर झाले, तर पेशंट वाचण्याची शक्यता चांगली असते.
हां.
जर उशीर झाला तर पेशंट वाचण्याची शक्यता काहीच नसते.
बरेचसे लोक बुवाबाजी वगैरे बाबांकडे जातात.
नाही, ते जाणं चुकीचं आहे. त्वरित रुग्णाला पहिले हॉस्पिटलमध्ये संदर्भित करून त्यांच्यावर हॉस्पिटल थ्रूच उपचार व्हायला पाहिजे.